नमस्कार, जय श्रीराम. मंडळी, संघाची राजकारणात नेमकी काय भूमिका आहे? संघ ही एक अराजकीय, गैरराजकीय संघटना आहे असं नेहमी म्हटलं जातं आणि संघ हे नेहमी जाहीररित्या सांगतही असतं की संघ ही एक सामाजिक संघटना आहे, सांस्कृतिक संघटना आहे. सर्व समाजातल्या सर्व घटकांना <coughs> एकत्र बांधण्यासाठी, एकत्र गुंफण्यासाठी निर्माण झालेली ही संघटना आहे, राष्ट्रभक्तीपर संघटना आहे असं संघ नेहमी सांगत असतो. तर आत्ता नुकतीच एक निवडणूक झालेली आहे, दिल्ली विधानसभेची निवडणूक झालेली आहे. त्यामध्ये केजरीवालांची गेली 10 वर्ष सत्ता होती आणि त्या अगोदर 17 वर्ष काँग्रेसची सत्ता होती, 27 वर्ष तिथं भाजप सत्तेपासून दूर राहिलेला आहे. परंतु यावेळी भाजपने चंग बांधलेला आहे निवडून येण्याचा, सत्ता आणण्याचा, परंतु भाजपपेक्षाही संघानेच, खुद्द संघाने, संघ नेतृत्वाने, संघाच्या कार्यकर्त्यांनी, संघ स्वयंसेवकांनी असा चंग बांधलेला आहे की दिल्ली विधानसभेत कोणत्याही परिस्थितीत बाजी मारायची आणि भाजपची सत्ता आणायची, सत्ता परिवर्तन करायचं असा संघाने पण केलेला आहे. ह्याचं कारण असं की संघाचे स्वयंसेवकांनी, संघाच्या दिल्लीतील स्वयंसेवकांनी, कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी सुमारे 50,000हून अधिक सभा या दिल्लीमध्ये घेतलेल्या आहेत. तुम्हाला आकडा ऐकून कदाचित चकित व्हाल आकडा हा ऐकून, परंतु हे अगदी खरी बातमी आहे, विश्वसनीय वृत्तांनी दिलेली ही बातमी आहे की 50,000हून सभा संघाने घेतलेल्या आहेत. अर्थात त्या मोठ्या सभा, जाहीर सभा अशा नव्हे, त्या 10-12 लोकांच्या असतील, 20-25 लोकांच्या असतील, 50 लोकांच्या असतील, अशा बैठका आपण म्हणू त्यांना, छोट्या मोठ्या बैठका, मीटिंग ह्या संघाने दिल्लीमध्ये घेतलेल्या आहेत. ह्याचा अर्थ संघाचे कमीत कमी दिल्लीमधले 10,000 स्वयंसेवक हे घराबाहेर पडून त्यांनी पूर्ण वेळ दिल्ली विधानसभेसाठी, निवडणुकीसाठी काम केलेलं आहे. ह्याचं कारण लक्षात घ्या, दिल्लीमध्ये संघाचं चांगलंच काम आहे. जसं पुण्यामध्ये काम आहे संघाचं, नागपूरमध्ये काम आहे, तसं दिल्लीमध्ये चांगलंच काम आहे. तर त्या पार्श्वभूमीवर 10,000 स्वयंसेवकांनी समजा प्रत्येकी 5 त्यांनी सभा घ्यायचं असं ठरवलं तर 50,000 सभा या सहज होतात. आणि दिल्लीमध्ये 10,000पेक्षा जास्त स्वयंसेवक असे आहेत की जे पूर्ण वेळ महिनाभर संघाचं काम करतील, असे नक्की स्वयंसेवक आहेत.
त्यामुळे ही बातमी निराधार नाही, ही बातमी खोटी नाही. संघाने 50,000हून अधिक ठिकाणी सभा घेतलेल्या आहे. मंडळी, 8 तारखेला निकाल लागणार आहे. त्या निकालामध्ये आता जन्मचाचणी झालेली आहे, त्यामध्ये निष्कर्ष असेच निघत आहेत. फक्त एक दोन निष्कर्ष सोडले तर बहुसंख्य निष्कर्षांनी, निष्कर्ष चाचण्यांनी असं निष्कर्ष काढलेला आहे की दिल्लीमध्ये यावेळी केजरीवालांची सत्ता जाऊन भाजपची सत्ता येणार, भाजपला पूर्ण बहुमत मिळणार. मग जर भाजपला पूर्ण बहुमत मिळालं, आम्ही आमच्या व्हिडिओमध्ये यामध्ये सांगितलेलं आहे की भाजपला पूर्ण बहुमत दिल्लीमध्ये मिळणार, कारण केजरीवालना लोक आता कंटाळलेले आहेत. त्यांची जे एकूणच सगळं लबाडी असते किंवा त्यांचं एकूण व्यक्तिमत्व आहे तो खरा चेहरा लोकांसमोर उघडा पडलेला आहे. त्यांचं खरं रूप केजरीवालांचं जे आहे, जे मतलबी, संधी साधू, दिखाऊपणा, हा सगळा त्यांचं उघडं पडलेला आहे. तर ह्यामुळे यावेळेला भाजप सत्तेवर येईल असं जनमचाचणीने आधीच सांगितलेलं आहे आणि भाजप पूर्ण तयारीशी निवडणुकीत उतरला. त्यामुळे संघ हे पण यश कुणाचं असेल नक्की? महाराष्ट्रामध्ये विधान लोकसभेला जसं पराभव झाला भाजपचा, म्हणजे कमी जागा मिळाल्या, पराभव झाला म्हणजे महाराष्ट्रामध्ये भाजपला लोकसभेच्या कमी जागा मिळाल्या, एक प्रकारे तो पराभवच म्हणायला पाहिजे आपण. पण त्यातून संघाने धडा घेतला, भाजपने धडा घेतल्यापेक्षा संघाने धडा घेतला आणि महाराष्ट्रात अशा रीतीने विधानसभेचा प्रचार केला की आजपर्यंतच्या सर्वात जास्त जागा आणि न भूतो अशा जागा भाजपला मिळाल्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये. मग तशीच ती स्थिती त्यांना दिल्लीमध्ये करायची आहे. तुलनेने दिल्ली शहरापुरता हा प्रचार होता, त्यामुळे तसं काम संघादृष्टीने काम सोपं होतं. संघाचं नेटवर्क म्हणजे कार्यकर्त्यांचं जाळं हे दिल्लीमध्ये फार चांगलं आहे. त्यामुळे भाजपला सत्तेपासून दूर ठेवून चालणार नाही. जर आपली विचारप्रणाली राबवायची असेल, आपले विचार कृतीत आणायचे असतील तर भाजपशिवाय कुणी आणू शकत नाही. त्यामुळे संघ काही करून दिल्लीमध्ये भाजपला सत्तेवर आणण्यासाठी जीवाचं रान संघाने केलेलं आहे. त्यामुळे भाजप सत्तेवर आला दिल्लीमध्ये तर त्याचं श्रेय हे संघाला नक्की असणार आहे. भाजपच्या कार्यकर्त्यांपेक्षाही ते श्रेय हे संघालाच असणार आहे. मंडळी, यावर आपलं काय मत आहे आपण जरूर अभिप्राय द्यावा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.